राज्यातील महायुतीच्या जागा वाटपात रस्सीखेच सुरू असलेल्या साताऱ्यातील जागेवर अखेर भाजपकडून खासदार udayanraje भोसले यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाकडून किंवा महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असणार याकडे सर्वांचं लक्ष लागले आहे. त्याच पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे वरिष्ठ नेते शरद पवार यांनी आज सातारा दौरा केला. यावेळी उदयनराजेंबद्दल विचारलेल्या प्रश्नांवर त्यांनी उत्तर दिले. त्यानंतर पत्रकाराने कॉलर उडवण्यासंदर्भात विचारले असता त्यांनी स्वतः कॉलर उडवून दाखवली आहे. साताऱ्यात udayanraje भोसलेंचा वेगळाच थाट असतो. खासदार असताना किंवा नसतानाही त्यांच्या स्टाईलची नेहमीच चर्चा राजकीय वर्तुळामध्ये होत असते. उदयनराजेंनी यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असतानाही अनेकदा कॉलर उडवून विरोधकांना इशारा दिला होता. विशेष म्हणजे एका कार्यक्रमात स्वतः शरद पवारांनी उदयनराजेंची कॉलर उडवली होती. त्यानंतर आता साताऱ्याच्या लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने शरद पवार यांचा आजचा हा दौरा होता. यावेळी त्यांनी स्वतःची कॉलर उडवून उदयनराजेंना अप्रत्यक्षपणे चॅलेंज दिलं आहे. सध्या शरद पवारांचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे, ज्यामध्ये ते कॉलर उडवताना दिसून येत आहेत. महायुतीतून udayanraje यांच्या नावाची अद्यापही अधिकृतपणे उमेदवारी जाहीर झाली नाही. त्यामुळे उदयनराजेंनी तुमच्याशी काही संपर्क केला का, असा प्रश्न शरद पवार यांना विचारण्यात आला होता. या प्रश्नावर त्यांनी नाही असं उत्तर दिलेलं आहे. तसेच साताऱ्यात उदयनराजेंच्या स्टाईलने कॉलर उडवून एक प्रकारे उदयनराजेंनाच इशारा दिलेला आहे. त्यामुळे शरद पवार यांच्या या अंदाजाची सर्वत्र चर्चा रंगली आहे. आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.